नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी काय करतात की जे पिकं महाग झालेली आहेत त्यांचं लागवड करायला लागतात आणि त्या पिकाला बाजार येईल असं आशा धरतात. पण तसं न होता त्याचा उलटा इफेक्ट होतो, जी त्यासाठी त्यांना जास्त पैसे बियाण्याला देखील द्यावं लागतात आणि त्यांचं उत्पन्न खर्च देखील होत उत्पन्न खर्च देखील त्यामध्ये निघत नाही. तर ही चूक न करता शेतकऱ्यांनी ज्या मालाचा डू झाला आहे तो बाजारात क करणं गरजेचं आहे, जेणेकरून लगेच कोणतंही पीक हे निघत नाही आणि त्यामुळं बाजारभाव हा पिकाला सापडतो. सगळ्यांनीच त्याचा डू झाला आहे म्हणून ती ल पिकं करत नाहीत. अशा पद्धतीने शेतकऱ्याने शेती केली तर त्याला नक्कीच परवडेल. अशा पद्धतीने शेतीमध्ये कार्य करणं गरजेचं आहे. ज्यामध्ये शेतकरी काय विचार करतो की आता ह्या पिकाचा बाजार खूप वाढलेला आहे, तो पीक करण्याच्या मागे लागतो, पण ते पीक येऊस्तोपर्यंत त्या पिकाचा अक्षरशः डू झालेला असतो आणि बाजारभाव हे पडतात. ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये जास्त माल येतो त्यावेळेस बाजार हे ढासळत असतात आणि बाजारपेठेमध्ये ज्यावेळेस मालाचा कमतरता भासते त्यावेळेस बाजार हे उचलले जातात. अशा पद्धतीने शेअर मार्केट तसंच बाजार व्यवस्था याच्यामध्ये कार्य हे चालत असते. तरी शेतीला मालाला बाजारभाव हमी बाजारभाव हा नाही आहे, त्याच्यामुळं असं होतं आहे का हे कमेंट करून नक्की कळवावं. तरी हमी बाजारभाव दिला तरी देखील कोणत्या पिकाचा डू होणार नाही याची शाश्वती देता येणार नाही. सगळी पिकं शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे, जेणेकरून एकाच पिकामध्ये त्याचं नुकसान होणार नाही. मोठ्या प्रमाणात करायचं असेल तर ज्यावेळेस डू झाला असेल त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणात त्या पिकाचं उत्पादन घेणं घेतल्यास त्याला जास्त फायदा होऊ शकतो आणि त्याचं बेणं देखील त्याला स्वस्तात भेटतं. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ पाहिजेत ते देखील कमेंट करून कळवावं. पुढचा विषय आहे पैसे वाढवण्याचा. शेअर मार्केटमध्ये काय केलं म्हणजे हे पैसे वाढतात आणि जास्त रिटर्न्स हे तुम्हाला मिळतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये असे सांगितले आहे की चेस बोर्डमध्ये तुम्ही एक दाणा ठेवा, नंतर दोन दाणे ठेवा, नंतर चार दाणे ठेवा, नंतर आठ दाणे ठेवा, असं शेवटच्या याच्यावर येण्या येऊपर्यंत खूप मोठी संख्या होईल. ही आहे कंपाऊंडिंगची म्हणजे चक्रवाढ व्याजाची पद्धत.
पण चेसबोर्डाचे उदाहरण बऱ्याच व्हिडिओमध्ये देण्यात येत आहे, पण त्याच्यामध्ये शाश्वती नसल्यामुळं त्याच्यामध्ये कोणी धजावत नाही. एस आय पीमध्ये देखील सांगतात की तुम्ही एक हजाराने इन्व्हेस्ट करा आणि तुमचा पगार तर नक्कीच वाढेल, मग तुम्ही दरवर्षी पाचशे रुपयांनी वाढ करून एस आय पी करा, मग तुमचं कंपाऊंडिंगली खूप सारं पैसे तुम्हाला चाळीसाव्या वर्षी करोडपती व्हाल. पण एस आय पीचे बाजारभाव घटतात की वाढतात हे कोणी सांगत नाही. कोणत्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करावं आणि कोणत्यात करू नये. तसे बाजारभाव वाढले तर फायदा होतो, पण ते पडले तर नुकसान देखील होतं. अशा पद्धतीने ह्याच्यामध्ये कोणी धजावत नाही. शाश्वत जे आहे त्याच्यामध्ये म्हणजे एफ डी आर डीमध्ये लोक इन्व्हेस्ट करत आहेत आणि त्यापेक्षा जास्त रिटर्न्स देणारी व्यवस्था ही लोकांकडे उपलब्ध नाही आहे. तर बँकेनेच अशा व्यवस्था काढणं गरजेचं आहे ज्याच्यामध्ये कंपन्यांचं चांगल्या चालणाऱ्या कंपन्यांचं शेअर्स हे बँकामध्ये उपलब्ध होतील आणि त्याची शाश्वती देखील बँकांकडून मिळाली जाईल, जेणेकरून त्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करतील आणि त्यांना सुरक्षित परतावा देखील मिळेल. तुम्हाला बँकेच्या कोणी शाखेमध्ये असेल तर त्यांना ही योजना कशी वाटली, त्यांनी त्याच्याविषयी नक्की विचार करावा आणि याच्यामध्ये नक्की विचार करून ही योजना अंमलात आणावी. तसेच विमा, आरोग्य विमाची देखील नितांत गरज असते. ज्या कंपन्या आहेत त्या खूप महाग विमा विकतात, आरोग्य विमा विकतात आणि सांगितलं जातं की तीनशे कितीतरी रुपयात महिन्याला तुम्हाला विमा एक कोटीचा मिळेल, पण तशा विमा योजना ह्या बँकेत उपलब्ध नसतात. ते कोणाचा तरी नंबर देतात आणि तुम्ही चौकशी करा म्हणून सांगतात, पण त्यांचं नऊ हजार दर महिन्याला पाच लाखासाठी आणि अकरा लाखासाठी नाही सॉरी अकरा हजार रुपये आणि काही वर पैसे हे दहा लाखाच्या विम्यासाठी मोजावे लागतात आणि हे पैसे हे दरवर्षी मोजावे लागतात. तर इतकं पैसे मोजणं प्रत्येकालाच जमेल असं पद्धतीने होत नाही. आणि गव्हर्मेंटच्या ज्या विमा आहेत ते विना सवलत म्हणजे विना पैसे आहेत, त्याच्यामध्ये देखील पाच लाखापर्यंत तुम्हाला आरोग्यसेवा ही मिळते. विम्यामध्ये देखील कॅशलेस सेवा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला.
हे स्वतः पैसे भरता येत भरावे लागणार नाहीत, विमा कंपनीच ते पैसे पे करेल. तरी तुमचं यावर काय म्हणणं आहे? आपण म्हटलो होतो गेल्या वेळेस व्हिडिओमध्ये की विम्याविषयी अधिक संरक्षण विम्याच्या माहिती तुम्हाला दिल्या जातील. आणखीनही मी विम्याच्या शोधात आहे, तर हे कुणी सांगितलेलं नाही मला, तर मी स्वतःच याची चौकशी करून ही माहिती तुम्हाला देत आहे. तरी तुम्हाला माहिती कशी वाटते ते कमेंट करून नक्की कळवावं. त्याच्यामध्ये महिन्याला मंथली पैसे कट होऊन जाऊन विमा सुरक्षा ही मिळावी अशा पद्धतीने विमा योजनांनी कंपन्यांनी सुरुवात करावी असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि तीही दोन तीनशे रुपये तीनशे रुपयाच्या वर पैसे असावेत आणि पाचशेच्या आतमध्येच हे पैसे असावेत असं माझं म्हणणं आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून सर्वसामान्यांना देखील ह्या विमा घेणं परवडेल आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते चांगलं होईल. जे जेवढं महिन्याला त्यांना पैसे खर्च करावं लागतात आरोग्यासाठी, तेवढ्या पैशामध्येच त्यांना विम्याचा देखील सोय उपलब्ध होईल आणि दरवर्षी त्यांना ती विमा भरणं शक्य होईल. ह्या आहेत काही त्रुटी ज्या योजनांमध्ये आहेत, त्या त्रुटी दूर करण्याचा प्रयत्न नक्कीच कुणी याचे अधिकारी असतील तर त्यांनी करावा अशी माझी कृपया त्यांना विनंती आहे. आणि त्याची माहिती देखील प्रसारित करावी संबंधित बँकांमध्ये आणि त्यांच्या अधिकाऱ्यांमध्ये, जेणेकरून त्याचा लाभ देखील. विमा आहे पण तो तुम्ही मृत्यू पावल्यानंतर विमा मिळणार तुमच्या कुटुंबाला, पण तुम्ही हयात असताना तुम्हाला आजारी पडलात तर त्याचा विमाचा कव्हरेज तुम्हाला मिळणं फार गरजेचं आहे. असे दोन्ही विमा एकत्र मिळणं मिळाले तर खूपच उत्तम होईल. अशा पद्धतीने तुम्ही हे विम्याचे कंपन्यांनी विचार करावा आणि असे विमा आणण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून तुमचे विमा जसं बायांना अर्ध तिकीट केले आणि ते एस टी मंडळ फायद्यात चाललेलं आहे, तशा पद्धतीने कमी किमतीमध्ये विमा देऊन देखील तुम्हाला जास्त कस्टमर मिळाल्यामुळे तुमच्या कंपन्या ह्या फायद्यात राहतील. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून.
तुम्हाला येणाऱ्या आगामी कामा काळामध्ये तुमचे आरक्ष आरोग्याचे संरक्षण मिळेल आणि त्या दृष्टिकोनातून चॅनलवर काम करत आहे. जे ज्या समस्या समाजात भेडसावत आहेत त्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी हा चॅनल सुरू केलेला आहे. तर हा चॅनल माझा नाही तर आपला सगळ्यांचा आहे आणि तुम्ही सगळे मजेत असावेत यासाठी यावर चॅनलवर काम खऱ्या अर्थाने केलं जाते. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून मला येणारे अनुभव आणि मा मी जी माहिती मिळवली त्या माहितीच्या आधारे मी व्हिडिओ काढते आणि त्याच्या आधारे हे व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला याच्याविषयी काय माहिती असेल तर ती कमेंट करून नक्की कळवावी आणि तुमचे या व्हिडिओवर काय मत आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवावे. हे सगळं फ्री आहे, जेणेकरून मागील व्हिडिओची माहितीही तुम्ही उपयोगी माहिती चॅनलला भेट देऊन घेऊ शकता. आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन विषयांविषयीच्या माहितीवर तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होतील. हे सगळं फ्री आहे आणि एवढं बोलून आता हा व्हिडिओ थांबवूयात. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव, धन्यवाद.